मित्रांनो, 3000 शब्दांची सिरीज आपण पाहतोय. आजचा आपला 10वा पार्ट आहे. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आजचा पहिला शब्द तुमच्या समोर आहे सही, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सिग्नेचर असं म्हणतो. सही त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? सिग्नेचर. पुढचा शब्द आहे बघा कागद, ज्याला इंग्लिशमध्ये आपण पेपर असं म्हणतो. कागद ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? पेपर. पुढचा शब्द आहे फाईल, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फाईलच म्हणतो. फाईल काय म्हटलं जातं? फाईल. पुढे बघा, पुढचा शब्द आहे शिक्का, ज्याला इंग्लिशमध्ये स्टॅम्प किंवा सील असं म्हटलं जातं. शिक्का त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? स्टॅम्प किंवा सील. पुढचा शब्द आहे लिफाफा, ज्याला इंग्लिशमध्ये एनव्हलप असं म्हटलं जातं. लिफाफा ज्याला काय म्हटलं जातं? एनव्हलप. पुढचा शब्द आहे पोस्ट, ज्याला इंग्लिशमध्ये पोस्ट किंवा मेल असं म्हटलं जातं. पोस्ट काय म्हटलं जातं? पोस्ट किंवा मेल. पुढे बघा, पुढचा शब्द आहे टपाल, ज्याला मेल किंवा पोस्ट असं म्हणतो. बघा, तो शब्द आहे, एक वेळेस आपण इंग्लिशमध्ये वापरलाय, दुसऱ्या वेळेस मराठीमध्ये वापरलाय. टपाल त्याला काय म्हटलं जातं? मेल किंवा पोस्ट. पुढे आहे वजन, हा पूर्वी शब्द झालेला आहे बघा. वजन ज्याला वेट असं म्हटलं जातं. स्पेलिंग लक्षात ठेवा, WEIGHT, वजन म्हणजेच वेट. पुढे आहे लाकडी, ज्याला इंग्लिशमध्ये वुडन असं म्हणतो. लाकडी ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? वुडन. पुढे आहे धातू, ज्याला इंग्लिशमध्ये मेटल असं म्हणतो. धातू त्याला काय म्हटलं जातं? मेटल. पुढे आहे प्लास्टिक, ज्याला प्लास्टिकच आपण म्हणतो. प्लास्टिक, ठीक आहे, इंग्लिशमध्ये काय? प्लास्टिक. पुढे आहे बघा काच, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ग्लास असं म्हणतो. काच त्याला काय म्हटलं जातं? ग्लास. पुढे आहे रबर, ज्याला इंग्लिशमध्ये पण आपण रबर म्हणतो. ठीक आहे, रबर काय म्हटलं जातं? रबर. स्पेलिंग बघा, RUBBER, rubber. पुढे आहे सूत, ज्याला इंग्लिशमध्ये आपण थ्रेड किंवा यार्न असं म्हणतो. सूत काय म्हटलं जातं? थ्रेड किंवा यार्न. पुढे आहे सुई, ज्याला निडल असं म्हणतो आपण. सुई त्याला काय म्हटलं जातं? निडल. पुढे आहे शिवण, ज्याला इंग्लिशमध्ये स्टिचिंग किंवा स्विंग असं म्हणतो. बघा, शिवण त्याला काय म्हटलं जातं? स्टिचिंग किंवा स्विंग. पुढे आहे ड्रेस, इंग्लिशमध्ये पण आपण त्याला ड्रेसच म्हणतो. Dress, dress. पुढे आहे बूट, ज्याला इंग्लिशमध्ये आपण बूट किंवा शू असं म्हणतो. बूट त्याला काय म्हटलं जातं? बूट किंवा शू. बघा, शूज आपण वापरतो, शूज, कारण नेहमी बोलताना आपण एका बुटाबद्दल बोलत नाही, दोन बुटांबद्दल बोलतो, त्यावेळेस शूज असं अनेक वचन म्हणून वापरतो. बूट म्हणजे शू, एका बुटाबद्दल या ठिकाणी बोललं जाते त्यावेळेस.
पुढचा शब्द आहे बघा मोजे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सॉक्स असं म्हणतो. मोजे काय म्हणतो त्याला? सॉक्स. पुढे आहे स्कार्फ, इंग्लिशमध्ये पण स्कार्फ, स्कार्फ, स्कार्फ. पुढे आहे टोपी, ज्याला इंग्लिशमध्ये कॅप किंवा हॅट असं म्हटलं जातं. टोपी काय म्हटलं जातं त्याला? कॅप किंवा हॅट. पुढे आहे गळपट्टी, ज्याला इंग्लिशमध्ये आपण टाय किंवा नेक बँड असं म्हणतो. गळपट्टी काय म्हटलं जातं? टाय किंवा नेक बँड. पुढे आहे दागिना, ज्याला इंग्लिशमध्ये ऑर्नमेंट किंवा ज्वेलरी असं म्हटलं जातं. बघा दागिना इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? ऑर्नमेंट किंवा ज्वेलरी. पुढे आहे हार, ज्याला इंग्लिशमध्ये नेकलेस किंवा गार्लंड असं म्हटलं जातं. हार काय म्हटलं जातं? नेकलेस किंवा गार्लंड. पुढे आहे अंगठी, ज्याला इंग्लिशमध्ये रिंग असं म्हणतो आपण. अंगठी काय म्हटलं जातं? रिंग. पुढे आहे बांगड्या, इंग्लिशमध्ये बँगल्स. बांगड्या काय म्हटलं जातं? बँगल्स. पुढे आहे घड्याळ, ज्याला इंग्लिशमध्ये आपण वॉच किंवा क्लॉक असं म्हणतो. बघा घड्याळ इंग्लिशमध्ये काय म्हणतो त्याला? वॉच किंवा क्लॉक. पुढे आहे बघा आरसा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण मिरर असं म्हणतो. आरसा ज्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? मिरर. पुढे आहे कंगवा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण कॉम्ब असं म्हणतो. कंगवा काय म्हटलं जातं त्याला इंग्लिशमध्ये? कॉम्ब. पुढे आहे साबण, ज्याला इंग्लिशमध्ये सोप असं म्हणतो. साबण म्हणजेच काय? सोप. पुढे आहे ब्रश, इंग्लिशमध्ये पण ब्रश, ब्रश, ब्रश. बघा दात घासणे म्हणून पण हा शब्द वापरला जातो क्रियापद म्हणून. दात घासणे म्हणजे ब्रश, हे पण लक्षात ठेवा. पुढे आहे टूथपेस्ट म्हणजे टूथपेस्ट, ठीक आहे, टूथपेस्ट, टूथपेस्ट. पुढे आहे फेस, फोम किंवा लेदर असं म्हणतो त्याला. फेस इंग्लिशमध्ये काय म्हणतो? फोम किंवा लेदर. पुढे बघा केस तेल, ज्याला हेअर ऑइल असं म्हटलं जातं. केसाला लावण्याचं तेल काय म्हटलं जातं? Hair oil. पुढे आहे रुमाल, ज्याला इंग्लिशमध्ये आपण हँडकरचीफ असं म्हणतो. रुमाल काय म्हटलं जातं त्याला? हँडकरचीफ. पुढे आहे टॉवेल, इंग्लिशमध्ये पण आपण त्याला टॉवेल म्हणतो. Towel, towel. पुढे आहे बघा कचरा, ज्याला इंग्लिशमध्ये आपण गार्बेज असं म्हणतो किंवा वेस्ट. कचरा म्हणजेच काय? गार्बेज किंवा वेस्ट. पुढचा शब्द आहे बघा केर, ज्याला इंग्लिशमध्ये आपण डस्ट किंवा स्वीपिंग्स असं म्हणतो. ठीक आहे, स्वीप म्हणजे झाडणे, त्याच्यावरून स्वीपिंग्स किंवा डस्ट म्हणजेच केर. पुढचा शब्द आहे झाडू, ज्याला इंग्लिशमध्ये आपण ब्रूम असं म्हणतो. झाडू त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? ब्रूम. पुढचा शब्द आहे बघा बादली, ज्याला इंग्लिशमध्ये आपण बकेट असं म्हणतो. बादली काय म्हटलं जातं? बकेट. पुढचा शब्द आहे नळ, ज्याला इंग्लिशमध्ये आपण टॅप किंवा फॉसेट असं म्हणतो. नळ म्हणजे काय? टॅप किंवा फॉसेट. पुढे आहे विहीर, ज्याला इंग्लिशमध्ये आपण वेल असं म्हणतो. विहीर त्याला काय म्हटलं जातं? वेल.
पुढे आहे पंप, ज्याला इंग्लिशमध्ये पण आपण पंप म्हणतो, पंप पंप. पुढे आहे पाईप म्हणजे पाईप, पाईप म्हणजे काय? पाईप. पुढे आहे गरम म्हणजे हीट किंवा हॉट, गरम म्हणजे काय? हीट किंवा हॉट. पुढे आहे थंडी म्हणजेच कोल्ड, थंडी म्हणजेच काय? कोल्ड. पुढे आहे पाण्याचा थेंब, ज्याला वॉटर ड्रॉप असं म्हटलं जातं. पाण्याचा थेंब इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? Water drop. पुढे आहे बघा वाफ, ज्याला इंग्लिशमध्ये आपण स्टीम किंवा वेपर असं म्हणतो. बघा वाफ इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? स्टीम किंवा वेपर. पुढचा शब्द आहे बघा ढग, ज्याला इंग्लिशमध्ये आपण क्लाउड असं म्हणतो. ढग त्याला काय म्हटलं जातं इंग्लिशमध्ये? क्लाउड. पुढचा शब्द आहे बघा वादळ, ज्याला इंग्लिशमध्ये स्टॉर्म किंवा टेम्पेस्ट असं म्हटलं जातं. वादळ त्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? स्टॉर्म किंवा टेम्पेस्ट. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण आतापर्यंत 500 शब्द पूर्ण केलेले आहेत. दररोज आपण याच्यावरती एक व्हिडिओ पाहतोय. बघा याचा सराव म्हणून मित्रांनो तुमच्यासाठी आपण आणखीन एक व्हिडिओ अपलोड करतोय. बघा प्रत्येक 50 शब्द त्याच्यामध्ये असतील, म्हणजे पार्ट 1 असणार, त्याच्यावरती 50 शब्द फक्त मराठीमध्ये दिलेले असतील आणि अधूनमधून दिलेले असतील. जसं की बघा या ठिकाणी 10वा पार्ट आहे, त्या ठिकाणी पण 10वा पार्ट असणार. आणि या ठिकाणी जसं 500 नंबरचा शब्द आहे ना, तर हा 500 नंबरचा शब्द कुठेही असेल, म्हणजे 451 ते 500 याच्यामध्ये कुठेही असेल, फक्त मराठी शब्द तुम्हाला समोर दिसेल. तुम्ही तो शब्द बघायचा आणि तुम्हाला लगेच त्याचा अर्थ सांगता येतोय का हे पाहायचं आहे. तर तेही आपण 1 पासून सुरू करतोय. आतापर्यंत हे 10 पार्ट आपले झालेले आहेत, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला 10 व्हिडिओज भेटतील आणि लवकरात लवकर भेटतील. ठीक आहे, तर जेणेकरून तुमचा एक सराव चांगला होऊन जाईल, मराठी शब्द तुमच्यासमोर वाचला जाईल, लगेच तुम्हाला इंग्रजी अर्थ त्याचा सांगता येतोय का पाहायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for.